नमस्कार, मी तुमची होस्ट प्रियांका आणि Piyu the storyteller या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं परत एकदा मी मनापासून स्वागत करते. 2025 हे वर्ष खूप गडबडीचं गेलं, खूप फास्ट गेलं, खूप उलाढालीचं गेलं. जसं मागच्या वर्षीच्या एपिसोडमध्ये आपल्या आज आलेल्या गेस्ट Ujjwala Ranade मॅडमनी जसं प्रेडिक्ट केलं होतं की हे वर्ष खूप गडबडीचं जाणार आहे, खूप फास्ट जाणार आहे आणि प्रचंड जगात सुद्धा आणि पर्सनल लाईफमध्ये सुद्धा खूप उलथापालथ होणार आहे आणि अगदी तसंच झालं. पहलगाम अटॅक असू दे, एअर इंडिया क्रॅश असू दे, त्यानंतर दिल्ली ब्लास्ट, आत्ताचा रिसेंटली नवले ब्रिज चा ॲक्सिडेंट. सो काय काय पाहिलं या 2025नी, तर त्यामुळे आता 2025 संपत आलंय आणि 2026चे आपल्याला वेध लागले सगळ्यांना. तर म्हणून आजच्या एपिसोडमध्ये आम्ही आज 2026 हे वर्ष न्यूमरॉलॉजिकली कसं जाणार आहे याबद्दलच बोलणार आहे आणि याविषयी बोलायला मी परत एकदा आपल्या चॅनलवर आपल्या गेस्ट उज्ज्वलाताई रानडे यांना मी इन्व्हाइट केलंय. नमस्कार मॅम, welcome. So 2026 या वर्षाबद्दल ते आज आपल्या एपिसोडमध्ये सांगणार आहेत. आणि उज्ज्वलाताई या बरेच वर्ष ॲडव्हर्टायझिंग फील्डमध्ये काम करत होत्या आणि त्यानंतर त्यांनी पूर्ण न्यूमरॉलॉजी, बायोकेमिक्स, फ्लावर रेमेडीज, मंत्रशास्त्र या सगळ्यांचे त्या वर्कशॉप्सही घेतात आणि कन्सल्टेशन सुद्धा देतात.
शास्त्र.
सो एपिसोडला सुरुवात करूया. तर न्यूमरॉलॉजी म्हणजे काय हे आपल्या प्रेक्षकांना साध्या सोप्या भाषेत सांगाल आणि या सगळ्या नंबर्सचा आपल्या आयुष्यावर कसा प्रभाव पडतो?
सो बेसिकली न्यूमरोलॉजी म्हणजे अंकशास्त्र. सो अंकशास्त्र म्हणजे काय, तर तुम्ही ज्या तारखेला जन्माला येता, सो त्या तारखेमध्ये काही आकडे असतात. सो त्या आकड्यांचं प्रत्येक आकड्यावर एका ग्रहाचं रुलिंग असतं, त्यामुळे त्या पद्धतीने ती व्यक्ती तशी वागत असते. सो एकच आकडा किंवा ह्याच पद्धतीने न बघता कॉम्बिनेशन ऑफ आकडे जेव्हा आपण सगळ्याचं कॉम्बिनेशन करतो आणि तेव्हा म्हणजेच पर्यायाने ग्रहांचं कॉम्बिनेशन, त्या पद्धतीने ती व्यक्ती वागत असते, तिचा स्वभाव असतो, तिचं नेचर असतं, किंवा तसे तिला व्यवसाय पण काय तसे प्लॅन करू शकतात हेही आपल्याला ठरवता येऊ शकतं. सो त्याची एक सोपी साधं आहे म्हणजे प्रत्येक आकड्यावर एका ग्रहाचं रुलिंग, तो आकडा काय करतो तर ते जे ग्रह जे करतो तेच तो आकडा करतो. या इतक्या सोप्या पद्धतीने आपण न्यूमरोलॉजी असं हे म्हणू शकतो.
ओके, फारच छान, सोप्या भाषेत अगदी सांगितलं तुम्ही.
येस.
तर 2026 या वर्षाचे एनर्जी व्हायब्रेशन्स कसे असणार या वर्षीचे?
आता आपण 2025 तर सगळ्यांनी अनुभवलंय की ते मंगळाचं वर्ष होतं, त्याच्यामुळे सगळेही खूप उलथापालथ, खूप काय काय, म्हणजे प्रत्येकाच्याच आयुष्यात कुठे ना कुठे काहीतरी स्ट्रगल पार्ट किंवा तुम्हाला प्रूव्ह करणे किंवा ह्या गोष्टी कराव्याच लागल्यात.
अगदी. हो, अगदी अगदी होता. अगदी अगदी.
फायनान्शियल लॉस किंवा फटके किंवा स्कॅम्स किंवा ह्या पण ह्याच्यात खूप जण अडकली, त्याही ह्याच्यातून बाहेर पडता पडता आपण आता 2026 मध्ये एंटर करतोय.
हो हो, अगदी.
सो आता आपण असं म्हणू शकतो की 2026 हे सगळी जर टोटल केली आपण, म्हणजे 2 + 2 + 2026 म्हणजे आपण सगळी टोटल केली तर तो येतो एक आकडा, म्हणजे 10चा 1 येतो.
हो. बरोबर. 2 + 2 + 6.
हा, सो तो 10 आकडा येतो.
हो.
10चा 1 आपण सिंगल डिजिट करतो याच्यामध्ये.
बरोबर.
सो एक आकडा आहे, त्याच्यावर रुलिंग रवीचा आहे.
हं. हं.
सो तर रवी काय आहे? तर रवी राजा आहे, तो शासक आहे.
हो. बरोबर.
सो त्याच्या अंडर या सगळ्या गोष्टी होणार आहेत.
हं, हं.
सो आतापर्यंत जर तुम्ही काहीतरी समजा चुकीचं काही करत असाल, काही असेल, तर तुम्हाला शासन होणार आहे, कारण राजा त्याशिवाय सोडणार नाहीये तुम्हाला.
<chuckles> हो, हो.
सो या सगळ्या गोष्टी आपल्या देशाच्या दृष्टीने किंवा जागतिक पण ज्या काही गोष्टी होतील ते पण असं शक्यता आहे की कदाचित बॉर्डर डिस्प्युट्स किंवा त्या पद्धतीने काहीतरी होईल, नवीन गव्हर्नमेंट पॉलिसीज काही येतील किंवा काहीतरी एक वेगळं पण जे राजमान्य काही असेल या दृष्टीने बदल काही होणं अपेक्षित आहे.
हं. बरं. हं. काहीतरी होणार. ओके.
सो राजाचं वर्ष आहे, सो कुठेही काही लांडीलवाडी, चोरी काही या गोष्टी करायच्या नाहीत. शासनाप्रमाणे जे काही आहे ते जायचं. सो गव्हर्नमेंट पॉलिसीज ज्या काही असतील त्या पद्धतीने तुम्ही जर गेलात तर हे आहे.
ओके.
आणि राजा आहे त्याच्यामुळे ऍक्शन अपेक्षित आहे.
हो.
सो तुम्ही नुसतं काही न करता काही होणार नाहीये, तुम्हाला करायला लागणारच आहे.
चालणारच नाही. हं, हं.
पण करायचं काय, कसं करायचं याच्यासाठी पण आपल्याला एक न्यूमरोलॉजी मार्फत गाईडलाईन मिळू शकते की कुठल्या आकड्याला कसं काय असेल या दृष्टीने पण आपण थोडाफार हे करू शकतो.
ओके. हं.
आता पूर्णपणे हा डायरेक्शन म्हणूनच न्यूमरोलॉजीचा हे करायचा असतो, पूर्णपणे आपण त्याच्यावर अवलंबून राहू शकत नाही, कारण हे आपण जनरलाइज्ड बोलतोय.
एक डायरेक्शन काहीतरी आपल्याला मिळतं त्याने. हं. बरोबर. हो. बरोबर.
जेव्हा आपण पर्टिक्युलर एखाद्या व्यक्तीची पूर्ण जन्मतारीख, पूर्ण हे इव्हॅल्युएशन किंवा त्याचं अनालिसिस जेव्हा करतो त्यावेळेस तिला परफेक्टली आपण त्या व्यक्तीनुसार सांगता येईल.
हं. हं. अगदी. हं. करेक्ट, करेक्ट.
पण जेव्हा आपण जनरल आता हे करतोय की भाग्यांक काय असेल, कसं आपल्याला हे करता येईल, त्याप्रमाणे आपण एक जनरल हे करू शकतो, सांगू शकतो.
बरोबर. हं. हो. बरोबर. हं. तर जसं 2025 हे मंगळाचं वर्ष होतं, 9 नंबर आला होता.
9 नंबर.
तर असं मी ऐकलं होतं की 9 नंबर एंड होतो आणि म्हणजे ती पूर्ण 1 ते 9 वर्षाचा संपतो तिथे काळ आणि परत नव्याने आता तसाही 1 नंबर येतोय.
हो हो हो, तसं असतंच, कारण 9 वर्षाचा एक कालचक्र एक आपण धरलंच जातं.
सो तसं असंच होतं का? हां. हं, हं.
सो जनरली त्याच्यामध्ये 9 वर्षामध्ये 3 3 3 वर्षाची धरली जातात की 3 वर्ष मध्यम, 3 वर्ष चांगले, 3 वर्ष थोडीशी प्रतिकूल.
अच्छा, हार्ड. हं.
सो हे सगळं कन्क्लुडिंग असतं. सो तुम्ही जे काही आहे ते सगळं कन्क्लूड करायचं 9 पर्यंत, कारण नवीनला सुरुवात आहे आता.
हं, हं. हं. हो, हो.
सो नवीनला सुरुवात त्याच्या स्वागतासाठी पण तुम्ही तयारीत राहायला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
सो आधीचं काही न ठेवता तुम्ही नव्याने जर काही करायचं असेल की नवीन स्टार्टअप्स असतील, नवीन काही बिझनेस असतील, काही आयडियाज असतील तुमच्या, त्या इम्प्लिमेंट नक्की तुम्ही करू शकता या वर्षात.
हं. हं. हं, हं. बरोबर. त्यासाठी हे वर्ष खूपच चांगलं आहे.
येस येस.
हां, मस्त. तर 2026 हे वर्ष प्रत्येक नंबरसाठी कसं जाणार आहे?
सो प्रत्येक नंबरसाठी याचा अर्थच असा आहे की 1 नंबर असेल, 2 नंबर असेल, 3 नंबर असेल, हे नंबर कुठून आले तर तुमची तारीख जी असते. सो तारीख समजा तुमची 13 असेल किंवा 22 असेल तर 13 म्हणजे 1 + 3 4 हा तुमचा आकडा आला, हा याला भाग्यांक आम्ही म्हणतो. सो तारखेतली जी पहिली तारीख असते, फक्त तुमची पूर्ण तारखेतली फक्त जी तारीख असते त्याचं प्लस करून सिंगल डिजिट आणायचं आणि तो जो आकडा येतो त्याला आपण भाग्यांक म्हणतो. आणि अख्खी टोटल जी असते, टोटल करून सिंगल डिजिट आणून तो जो आकडा येतो त्याला आपण डेस्टिनी नंबर किंवा प्रारब्धांक म्हणतो. सो इथे आपण आपल्या भाग्यांकानुसार वर्ष कसं जाईल हे आपण बघू शकतो किंवा हे आपण सांगू शकतो.
बरोबर.
त्या पद्धतीने बघूयात.
तर मागच्या वर्षी तुम्ही जे पर्सनल इयर, पर्सनल नंबर सुद्धा सांगितलं होतं, तर ते कसं यावेळेस वर्क करेल किंवा ते कसं असणार आहे?
आता पर्सनल इयर जे आपण काढतो म्हणजे एखाद्या व्यक्तीचं एखादं पर्सनल इयर येतं, जसं आपण आता हे जर बघितलं की 2026 जर आपण पुढचं वर्ष बघणार आहोत, सो ते काय आहे तर ते एक आकड्यावर येते. सो रवी रुलिंग हे वर्ष असणार आहे.
बरोबर.
सो सगळ्यांसाठीच रवी रुलिंग वर्ष आहे का? रवी रुलिंग हे जनरल आहे. हे वर्ष 2026 कसं असेल, सो त्या बाबतीत आपण हे म्हणू शकतो. अजून एक महत्वाची टिप म्हणजे कोणीही 2026 लिहितो ना आपण काही लिहित असताना, सो हे नेहमी लक्षात ठेवायचं की नुसतं 26 नाही लिहायचंय, 2026 कम्प्लीट लिहायचंय.
अच्छा. बर.
कारण नुसतं 26 लिहिलं त्याची टोटल 8 येते.
कारण का 8 होते. हा.
सो आपल्याला एक प्रमाणे हवंय, सो आपण नेहमी लिहिताना सगळं पूर्ण हे लिहायचं 2026 या पद्धतीने लिहायचं.
हो. पूर्णच लिहायला पाहिजे. ओके.
जनरली कुठे लिहिताना की त्याचे इफेक्ट तुम्हाला मिळायला मदत होईल.
हो. बर बर बर.
सो the personal year काढणं म्हणजे कसं असेल तर आपण एक उदाहरणार्थ एक तारीख घेऊयात की तुझी आपण समजा तारीख म्हणली तर 30/3 ही जन्मतारीख आहे.
माझी घेते. हो.
सो आता ह्याच्यामध्ये पर्सनल इयर काढताना तुमचं जे बर्थ इयर आहे ते नाही लागत.
हम्म. हम्म.
पहिल्या दोन गोष्टी लागणार आहेत, म्हणजे तुमची तारीख लागणार आहे आणि तुमचा महिना लागणार आहे.
हम्म.
सो 30 आणि 3 हे घ्यायचंय. सो हे ऍडिशन करायचं. सो 30 3 + 0 + 3 हे ऍड करायचंय आणि त्याच्यामध्ये ज्या वर्षाचं तुम्हाला इयर हवंय, आकडा हवाय, सो त्या वर्षाची टोटल याच्यात करायची.
हम्म. हम्म.
म्हणजे आपल्याला 2026 हवंय तर 30/3/2026 याची टोटल करायची.
हम्म. अच्छा, याची टोटल करायची.
सो ती टोटल करून एक सिंगल डिजिट आणायचंय, तो आकडा जो येतो ते तुमचं पर्सनल इयर.
हम्म. ओके.
सो मग ते तुमचं पर्सनल इयर आणि आत्ताचं 2026 हे एकमेकांना कसं मॅच होतंय किंवा काय होतंय या पद्धतीने तुम्हाला त्या गोष्टी कळू शकतात.
हां, ते बघायचं. ओके, बरं.
सो पर्सनल इयर प्रमाणे तुम्हाला कसं असणार आहे हे डायरेक्टली इथे तुम्हाला त्याचं रीडिंग मिळू शकतं.
हम्म. ओके. पण हे जास्त ॲक्युरेट असू शकतं.
ॲक्युरेट होतं कारण तुमचं तारीख, तुमचा जन्म महिना आणि तुम्हाला ज्या वर्षाचं हे हवंय ते सगळं रिडिंग करून जर केलं तर त्या गोष्टी आपल्याला हे होतात.
ते वर्षाचं एक. हा. ओके.
सो तुझं हे जर केलं आपण ह्या तारखेचं, सो 30 3 हे 6 झाले आणि हा 1 झाला, सो 7 आला.
बर. 6 आणि 1 7.
सो 7 तू Personal Year झालं 7.
7 झालं.
मग आपण आता 1 ते 9 आकड्यांचं हे बघूयात की ह्या ह्या Personal Year जर ह्या पद्धतीने काढलं तर आपल्याला त्याचे हे काय रिडिंग्स आपण म्हणू शकतो की कसं जाईल.
ओके. बरं. कसं जाईल?
सो वैयक्तिक त्या व्यक्तीला कसं जाईल, कारण जनरली प्रत्येकालाच आता Personal Year एक आहे म्हणजे प्रत्येकाला चांगलं जाईल का?
ओके.
नाही जाणार ना.
नाही असू शकत.
सो Personal Year प्रमाणे जर तुम्ही बघितलं तर तुमचं थोडंसं अजून तुम्ही थोडेसे जवळ जाता, पूर्णपणे जवळ जात नाही, कारण हे पुन्हा सगळ्या बाकीच्या पण गोष्टी घेऊन ते आपल्याला होतं.
हा, प्रत्येकाच. बरोबर. बरोबर. हो, इम्पॅक्ट होतो त्याच्या. अगदी अगदी.
पण थोडा एक आपण अजून थोडे जवळ जाण्याच्या दृष्टीने Personal Year ची मदत होते.
आयडिया येते थोडी. ओके.
सो आता आपण 1 ते 9 Personal Year कशी हे असतील, त्यांचं काय असेल हे आपण थोडक्यात बघूयात.
येस. अगदी.
सो आता 1 जर Personal Year कुणाचं आलं तर Personal Year पण 1 आणि आत्ताचं पण 1.
एक आहे. हा.
सो त्यांना मल्टिपल चॉईसेस पण असतील, ह्या पण दृष्टीने त्यांचं असेल.
बर.
सो त्यांना खूपदा असंच होईल की आता मी नेमकं काय करू, कारण इतक्या संधी आहेत, सो मला खूप जास्ती काही गोष्टी करायच्या आहेत.
हा. कुठली घेऊ संधी?
सो तिथे पण हे भरभराट दाखवणारच वर्ष आहे, एकचं आहे.
बरोबर. ओके.
सो सगळ्या गोष्टींनी सगळ्या तुमच्या हे करू का ते करू, सो तुम्हाला थोडासा एक चॉईसेस मधून काय करायचं याच्यावर पण थोडं सिलेक्ट करून काम करून त्याच्यावर व्यवस्थित विचार करून त्या दृष्टीने तुम्हाला करता येईल.
ओके. सिलेक्ट करावं लागेल तुम्हाला. ओके.
कुठल्याही गोष्टीचा पुढाकार घेऊन तुम्ही काम करू शकाल आणि पुढाकार घ्यायला पाहिजे.
बरं.
आता काही बाबतीत असं असतं की तुम्हाला कुठेतरी हेल्प हवी आहे कुठल्या तरी कामात, सो तुम्ही कुठे मागायला जाल?
हो.
जनरली आपल्याला आपली जी सिस्टीम असेल, सो आपण कुठेतरी क्लर्ककडे जाऊ, त्याला काहीतरी पैसे चारू, काहीतरी करू, या गोष्टी आपण करतो.
बरं. हो.
पण आत्ताच्या ह्याच्यात एक जर Personal Year आलं असेल आणि आत्ताचं पण हे वर्ष एकच आहे, सो ह्या लोकांनी पर्टिक्युलरली विचार करायचा की तुम्ही वरिष्ठांकडेच जायचं.
वर्ष एकच आहे. बरं.
सो तुम्ही वरतीच जायचं, वरचीच ओळख काढायची, तिथेच जायचं, तुमचं काम होणार आहे.
आधे मध्ये न जाता. हा. बरं.
रविवाल्यांनी स्पेसिफिकली या गोष्टी लक्षात ठेवायच्या, त्यांची खालीबिली कामं होणार नाहीयेत, त्यांची वरतीच जाऊन कामं होतात, त्या दृष्टीनेच या गोष्टींवर त्यांनी भर द्यायचा आणि त्या गोष्टी करायच्या.
डायरेक्ट वरपर्यंत. हा. ओके. ओके.
सो पुढाकार घेऊन कामं करायची, पण एक असल्यामुळे थोडासा अहंकार पण डोकावूच शकतो, स्वभावात येऊ शकतो, कुठेही बोलताना थोडासा फटकळपणा पण येऊ शकतो किंवा थोडासा अहंकार आपला डोकावतो, तिथे त्याची काळजी घ्यायची, कारण आपल्याला सगळ्यांना धरून पण जायचंय.
हो हो. बरोबर. करेक्ट.
सो तिथे पण कोणी दुखावली जाऊ नयेत याची काळजी घ्यायची.
शेवटी राजाचं हे असतं. हो.
या पद्धतीने नक्कीच हे करायचं. आणि कुठेही ह्या गोष्टींचा नक्कीच हे करायचं की वरिष्ठ वरच्या उच्च ह्याच्यावरच्याच लोकांची कॉन्टॅक्ट करून पुढे जायचं, की तुमची कामं होतील.
ही गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे.
ही कामं जर हे लक्षात ठेवलं तर सगळं होईलच, पण बरोबरीने एकच असल्यामुळे जबाबदाऱ्या पण वाढणार आहेत.
बरोबर. हो, बरोबर.
ही पण गोष्ट बघायची की जास्ती तुमच्यावर हे आहे, हो, सो त्याची पण काळजी घेऊन पुढे जायचं, काही प्रॉब्लेम नाही.
हो, रिस्पॉन्सिबिलिटीज वाढणार आहे त्या. ओके.
पण नेतृत्व गुण तर असणारच आहेत, सो त्याचा वापर करायचा आणि पुढे जायचं. सो एकला हे चांगलंच आहे, काहीच प्रॉब्लेम नाहीये.
बरोबर. बरं.
आता दोन भाग्यांक, दोन Personal Year 2 आलं तर आपण काय म्हणू शकतो, जसं आपण म्हणलं की राजा आणि राणी, सो बरोबरीने जायचंय.
Personal year आलं तर.
सो दोनला पण असं काही वाईट हे काही नाहीये, पण खूप वेगळं काहीतरी करायला जायचं नाही. जे काम चालू आहे तेच तुम्ही करत राहा, वेगळेपणाने अजून काही करायची गरज नाहीये.
ओके. नवीन काही इंट्रोड्यूस करायचं नाही.
हा, सो जे चाललंय ते चालू ठेवू शकता. इमोशनल निर्णय कदाचित घेतले जाऊ शकतात, त्याच्यावर थोडंसं काम करायचं. सो इथे सुद्धा 2 म्हणजे तुम्ही फॅमिलीच्या बाबतीत, तुमच्या रिलेटिव्हच्या बाबतीत थोडेसे इमोशनल असाल, अटॅचमेंट तुमची चांगली डेव्हलप होईल, तुमचे रिलेशन चांगले त्यांच्याशी होईल.
ओके.
कारण चंद्राचं रुलिंग जेव्हा असतं ना तेव्हा तो कनेक्ट खूप चांगला होतो.
ओके.
सो त्या पद्धतीने पण हे वर्ष त्यांच्यासाठी चांगलं आहे.
बरोबर. खूप चांगलं.
सो जबाबदाऱ्या थोड्याशा, कारण इथे पुन्हा 2 आकडा आलाय म्हणजे मागचं वर्ष तुमचं एकचं असणार आहे, सो ते जबाबदारीचं असणार आहे. सो त्याच्यातून पुढे आहे, सो जबाबदाऱ्या थोड्याशा हलक्या होतील.
बरोबर.
जे तुम्ही चालू केलंय मागच्या, जे मागच्या ह्याच्यात चालू केलं ते चालू ठेवायचंय.
म्हणजे कंटिन्युटी राहणार आहे ती पूर्ण मागच्या वर्षीची. ओके.
या पद्धतीने आपण 2च्या बाबतीत म्हणू शकतो. सो फारसं काही हे करायचं नाही, थोडासा उतावळेपणा होऊ शकतो, सो ती एक थोडंसं कमी करायचं आणि हे करायचं.
काळजी घेऊन.
पण फॅमिलीच्या बाबतीत फॅमिली एक्सपांड करायची तरी सुद्धा हा खूप चांगला हे आहे काळ. सो खूप लोक या ह्याच्यात म्हणजे ज्या बायका काही समजा कन्सीव्ह करण्यासाठी किंवा असं काही प्रयत्न करत असेल तर हे नक्की चांगलं वर्ष त्यांच्यासाठी, आई होण्यासाठीच हे एक वर्ष आपण म्हणू शकतो चांगलं आहे.
चांगलं वर्ष. बर.
आता 3च्या बाबतीत 3 जर पर्सनल इयर असेल तर आपण काय म्हणू शकतो, तर 3 तर गुरु आहे, भाग्यकारक वर्ष आहे, प्रतिष्ठा देणारं पण ती वर्ष आपण म्हणूच शकतो.
हो.
बोलण्यावर थोडासा संयम ठेवायचा, ताबा ठेवायचा.
ओके.
आनंदी आशावादी ही वृत्ती तर असूच शकते, कारण गुरुचं हे आहे.
वर्ष.
आपलं स्वतःचं महत्व थोडंसं प्रस्थापित करण्याचं पण हे वर्ष असू शकतं, कारण एकची जोड पण आहे आणि 1 आणि 3 खूप चांगलं जेल होतं, चांगलं जातं.
बरं. हो हो. कॉम्बिनेशन चांगलं.
सो त्याचा पण वापर करायचा. अनेक दिवस समजा तुम्ही काही विचार करत असाल की काही करायचंय तरी सुद्धा हे वर्ष त्याला ऍक्च्युअल त्याला एक काहीतरी शेप देण्यासाठी तुम्ही वापरू शकता.
हो. बरं. बरं बरं.
सो या दृष्टीने पण 3च्या बाबतीत हे वाटूच शकता. आता परत 3 जर हे वर्ष आहे तुमचं पर्सनल इयर, तर मागचं वर्ष 2 असेल, सो थोडेसे इमोशन्स किंवा त्याच्यातून आलेली निगेटिव्हिटी ती घालवून तुम्हाला चांगलं तुम्ही हे जाऊ शकता.
बरोबर.
हे वर्ष 3 तुम्हाला दाखवत आहे. सो चांगली प्रगती करण्याचं, यशाकडे वाटचाल करण्याचं हे वर्ष आपण नक्कीच म्हणू शकतो.
चांगलंच असणार आहे. ओके.
आता 4 Personal Year 4 आलं तर 4 हा आपण हर्षल म्हणतो किंवा राहू म्हणतो. सो थोडी अस्थिरता, काहीतरी अचानकपणे घडण्याचं पण हे वर्ष आपण म्हणूच शकतो.
बरं.
सो उलाढाली कदाचित काहीतरी आयुष्यात तुमच्या अप्स अँड डाऊन्स होतील, त्याच्यावर काम करा.
होऊ शकतं.
तुमचा बेस सोडू नका कधी, की वरवरचं काही असेल त्याच्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही नेटाने काम करा, तुम्हाला मिळेल.
ओके.
पण अस्थिरता थोडीशी येऊ शकते, चंचलता पण थोडीशी वाढू शकते, त्याच्यावर थोडासा फोकस करायचा आणि या वर्षाचा विचार करायचा.
असू शकते. कंट्रोल.
कधीतरी अचानकपणे काहीतरी घटना घडण्याचं पण प्रमाण वाढेल, कदाचित त्याला एक दिशा पण मिळून जाईल.
ओके.
सो त्याच्याकडे पण तुम्ही वाटेकडे हे करू शकता.
थोडं लक्ष दिलं तरी.
सो बेसिक 4चं एक थोडंसं त्यांना काहीतरी वेगळं पण करायचं असतं, म्हणजे जे रूढी परंपरेनुसार काहीतरी त्याच्यापेक्षा त्यांना काहीतरी वेगळं पण करायचं असतं.
आउट ऑफ बॉक्स त्यांचं असतं दरवेळेस.
सो ते पण एक हे असते, पण थोडासा काळजी घेऊन या गोष्टी त्यांनी कराव्यात.
हो. ओके. केलं पाहिजे.
5चं तर 5चं वर्ष Personal Year 5 असेल तर छानच भाग्यकारक वर्ष आहे, कारण बुधाचंच वर्ष आहे.
हो.
आणि 1 आणि 5 हे तर कॉम्बिनेशन इतकं अमेझिंग आहे की तुम्हाला जे काही तुमचं सक्सेस तर मिळणार आहेच.
मस्त. सक्सेस मिळणारच म्हणजे.
बिझनेसचंच वर्ष आहे. सो तुम्ही ज्या पद्धतीने काही बिझनेसमध्ये विचार करत असाल ते सगळं नेटाने पुढे न्यायचं हे वर्ष नक्कीच आहे.
ओके. मस्त.
सो काही लोकांवर प्रभाव पण पडण्याचं हे आहे की तुम्ही जे बोलता, एकतर हे लोकांना बोलायला आवडतं, बोलणं, बुद्धी, पैसा यासाठीच 5 हा आकडा आहे.
बरं. हो हो. स्किल्स, मार्केटिंग स्किल्स खूप चांगले असतात. हो.
सो तुमचा प्रभाव पण, छाप पण पडणार आहे लोकांवर.
ओके.
एक तर तो थोडासा अधिकार पण येईल, रवीमुळे ती हे पण येईल.
हम्म हम्म.
सो त्याच्यातून खूप चांगलं हे मिळू शकतं.
अथॉरिटी अशी.
सो कुठलंही नवीन कुठलेही व्यवसाय जर प्लॅन करत असाल तर हे वर्ष खूप चांगलं आहे.
हम्म. वर्ष खूप चांगलं. बरं.
सो त्याच्यात तुम्ही पुढे जाऊच शकता. करार वगैरे पण काही नवीन करायचे असतील समजा तर या वर्षासाठी तुम्हाला खूप चांगले फेवरेबल आहे.
हम्म हम्म. नक्कीच.
सो पाचवाल्यांनी काहीच काळजीचं कारण नाही, छान ते पुढे जाऊच शकतात.
<chuckles>
आता 6 जे आहे, सो 6 हे आनंददायकच वर्ष त्यांना आहे.
हम्म.
एकतर 6 सगळी सुख समृद्धी हे देण्याचा हा कारकच शुक्र आहे.
देणार. हो.
शुक्रप्रधान हे असल्यामुळे त्या पद्धतीने हे आहेच.
बरोबर. नंबर आहे.
सो फॅमिलीच्या बाबतीत तुम्ही कदाचित जास्ती काही निर्णय घ्यायला, 6 जो असतो ना हा म्हणजे जनरल 6 शुक्र जे आहे, सो शुक्रवाली व्यक्ती जर एखादी घरात जरी असेल ना तरी असं छान वातावरण घरात असतं की ते छान सगळ्यांना धरून राहील, काहीतरी छान एंटरटेनिंग काहीतरी हे असेल, कारण तिच्याकडे लोक नैसर्गिकपणेच आकर्षित होतात.
हम्म. हम्म हम्म हम्म. बरोबर. हो. हो. अट्रॅक्ट होतात. हम्म.
सो थोडासा यांनी इथे सगळ्या गोष्टी बाकीच्यांसाठीच न करता, फॅमिलीसाठीच न करता, थोडं स्वतःच्या पण गोष्टींवर थोडंसं जर काम केलं तरी सुद्धा ह्याच्यात होऊ शकतं.
स्वतःकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे. बरं.
सो घरासंबंधी विचार करत असतील तरीही चांगलं होईल. वैवाहिक जीवन तर त्यांचं चांगलं असणारच आहे, कारण शुक्राशी रिलेटेड आहे, त्या बाबतीत काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर.
सो खूप काही प्रॉब्लेमॅटिक काही नाहीये, फार उलाढालीचं किंवा असं काही खूप काही नाही, पण तसं स्टेबल वर्ष हे 6साठी जाऊ शकतं.
नॉर्मल जाणार आहे, असं स्टेबल जाणार. बरं.
7 आपण जर बघितलं, Personal Year तुमचं 7 असेल तर 7च्या बाबतीत नेपच्यून आपण म्हणतो किंवा केतू आपण म्हणतो, तो थोडासा आध्यात्मिक आपण जे म्हणतो की आध्यात्मिक असल्यामुळे आतल्यात खूप अस्वस्थता किंवा बेचैनी किंवा चलबिचल पण असते.
ओके.
सो त्या दृष्टीने पण थोडंसं काम करायचं त्याच्यावर, कारण त्याच्यातच जर तुम्ही अडकून राहिला तर कदाचित तुम्ही निगेटिव्हिटीकडे जास्ती खेचले जाल.
जाऊ शकतो. बरोबर.
7च्या बाबतीत अजून एक खूप महत्वाची टिप की ज्यांचा भाग्यांक सुद्धा 7 असेल, Personal Year असेल तर उत्तमच तुम्ही इथे हे चांगलं अप्लाय करू शकता की ही लोक स्वतःसाठी जो विचार करतील ते खरं होऊ शकतं.
बरं.
पण अनफॉर्च्युनेटली यांच्या मनात स्वतःविषयी थोडासा निगेटिव्हच विचार येतो.
निगेटिव्ह.
सो प्रयत्नपूर्वक आपण पॉझिटिव्ह विचार करायचा आहे, पॉझिटिव्हली हे कसं आपल्याला नेता येईल हा विचार करायचा आहे की हे वर्ष तुम्हाला खूप चांगली साथ देईल.
ओके. बरं.
सो थोडीशी त्याच्यावर मात करून जर या गोष्टी केला, येस हे केलं आणि हे प्रयत्नपूर्वक करावं लागतं, कारण यांच्या मनात निगेटिव्हच विचार येतो आणि ती गोष्ट खरी होते.
थोडं मॅनिफेस्टेशन जर केलं. बरोबर.
मग म्हणजे खूपदा आपण असं म्हणतो की कशाला हा निगेटिव्ह विचार करतोय, असं काहीच होणार नाहीये, पण नाही नाही असं झालं तर, असं झालं तर, असं ते म्हणतील पण काहीतरी, आणि मग त्या गोष्टी होतात.
<chuckles> हो, तसंच होतं. हो, काळजी घेतली पाहिजे.
सो त्या पद्धतीने पण यांनी ही काळजी घ्यायची नक्की.
ओके.
सो कुठल्याही त्यामुळे लोकांचे पण कदाचित ह्यांच्याबद्दल गैरसमज होऊ शकतात, ती पण एक थोडीशी काळजी घ्यायची.
ओके.
सो कारण कसं असतं, हे जास्ती बोलणार नाहीत, हे स्वतःत काहीतरी आतल्यात असं, मग लोकांना ते कळत नाही की काय चाललंय.
हो. कळणारच नाही. करेक्ट.
सो कुठेतरी फोकस त्या दृष्टीने पाहिजे, थोडंसं बोला, व्यक्त व्हा, या पण गोष्टी हे पण त्यांच्यासाठी औषध म्हणून काम करेल.
ओके. <chuckles>
सो याही बाबतीत आपण म्हणू शकतो. सो प्रगती होईल, थोडीशी हळू होईल, हळू धीम्या गतीने जाऊ दे गाडी, काही प्रॉब्लेम नाही, त्या पद्धतीने आपण म्हणू शकतो.
ओके. हो.
आता 8 जर बघितलं, Personal year 8, personal year 8 शनीच आहे, त्यामुळे थोडंसं जे आहे, जसं 8च्या बाबतीत आपण म्हणतो की कष्ट करावेच लागणार आहेत, कष्टाशिवाय शनी काही देत नाही.
बरोबर. काहीच मिळत नाही. हो.
सो कष्ट करायचे आहेत, कन्सिस्टंटली करायचे, धीम्या गतीने आपल्याला जायचंय.
ऍडमिनिस्ट्रेशन या लोकांचं खूप चांगलं असतं. सो सगळं प्लॅनिंग हे सगळी लोक चांगली करू शकतात.
मॅनेज आणि सगळ्या गोष्टी छान करतात.
पण इन्व्हेस्टमेंट सुद्धा पुन्हा हे बघायचं की इन्व्हेस्टमेंट करायचं तर लॉंग टर्म करा, पटकन क्विक काहीतरी मिळेल असं नाही जायचंय.
बरोबर.
त्या पद्धतीने जर हे सगळं केलं तर यांच्यासाठी पण वर्ष काही प्रॉब्लेम असं नाहीये, प्रॉब्लेमॅटिक नाहीये, पण या पद्धतीने गेलं तर वर्ष चांगलं नक्कीच जाऊ शकतं.
चांगलं वर्ष. ओके.
सो लॉंग टर्म प्लॅनिंगच करायचं. उशीर अडचणी कदाचित येऊ शकतील, त्याचं प्लॅनिंग तुम्ही जर केलं, ही गाईडलाईन म्हणून घेतलं तर तुम्ही प्लॅन करा तसे.
अगदी.
आपल्याला अजून एक काहीतरी हे ठेवायचंय की ठीक आहे, मला जे चार लोकांना समजा लगेच यश मिळतंय, मला कदाचित थोडंसं जास्ती काम करावं लागेल.
थोडं पेशन्स पण इथे ठेवायची गरज.
या पद्धतीने जर वर्कआउट केलं तर चांगलं यांच्यासाठी पण जाऊ शकतं, काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर.
आता 9 जर असेल, 9 Personal Year, तर आपण हे पूर्ण कालचक्रच इथे संपतंय. सो कालचक्र सगळं संपून नवीनची सुरुवात असते.
सुरुवात करतो.
सो त्या पद्धतीने पण इथे सुद्धा 9 असल्यामुळे थोडंसं दुसऱ्याला न दुखवता बोला, कुठेतरी आक्रमकता जास्ती असू शकते, त्याच्यावर थोडंसं काम करा.
बरोबर.
हे जर केलं, प्लॅनिंग सगळं केलं तरी सगळ्या गोष्टी चांगल्या घडू शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही. सो त्या पद्धतीने या लोकांनी त्याच्यावर काम करायचंय.
ओके.
थोडंसं एक गूढ काहीतरी किंवा रहस्यमय काहीतरी याच्यात पण अडकण्याची ही लोक शक्यता असते. अडकणं म्हणजे ते आवडतं त्यांना त्यावेळेस, किंवा तसा काहीतरी अनुभव पण त्यांना येतो.
बरं, बरोबर. अच्छा.
खूपदा न्यूमरोलॉजी जी लोक शिकतात त्यांचं खूपदा हे मॅच होतं, कारण त्या पद्धतीने ते शिकत असतात. सो त्यांना तो अनुभव पण येतो की अरे हा, हे आपण आता शिकतोय किंवा या गोष्टींचा अनुभव पण आपण घेतोय, त्याही पद्धतीने आपण हे वर्ष किंवा हे म्हणू शकतो.
बरोबर, बरोबर. आवड आणि ते तसं जुळून येतं सगळ्या गोष्टी. हां. ओके. तुमचं सुद्धा 9 नंबर येतो का?
हा, सो ह्यानी आपण सगळं हे लावू शकतो.
<laughs> ओके.
सो काहीच हे नाही, 2026 सगळ्यांनीच याचा विचार करायचा आहे की आपल्याला काम करायचंय भरपूर, कुठलंही आउट ऑफ the way जाऊन क्विक मनी किंवा काहीतरी गैरमार्गाने वगैरे हे करायचं नाहीये.
हं, हं. हं. काही नाही. हां.
आपल्याला जे काही लॉज प्रमाणे, लॉज काही ओलांडून कुठे काही जायचं नाहीये, कारण राजाचं वर्ष आहे, लक्षात ठेवा, राजा शासन करणार आहे.
हं, हं.
सो राजा तुम्हाला दंड देऊ शकतो.
नाही, रेड सिग्नल दिसला की तुम्हाला तिथे थांबायलाच पाहिजे आणि ग्रीन सिग्नल दिसला की मगच पुढे जायचं.
सो येस, नक्कीच थांबायचंय. सो या पद्धतीने आपण विचार करायचाय आणि असं केला तर मग काहीच प्रॉब्लेम नाही, छान हे जाऊ शकतं.
येस. जाणारच नक्कीच. तर 2026 हे वर्ष मनशांतीचं असणार आहे, ॲक्शन पॅक असणार आहे का बदलांचं असणार आहे?
2026 एकतर रवी रुलिंग आहे, त्याच्यामुळे रवी हा राजा आहे. सो तुम्हाला नवीन संधी तर मिळणारच आहेत 100%.
हं, हं.
सो नवीन काहीतरी हे करणं किंवा तुम्ही नेटाने जाणं या तर गोष्टी असणारच आहेत आणि 100% ऍक्शन तर आहेच.
हो. हं.
सो तुम्ही निवांत वगैरे असं नाही, तुम्ही जर जेवढं तुम्ही कराल तेवढं तुम्हाला रिटर्न्स तो देणार आहे.
म्हणजे तुम्ही ॲक्टिव्ह राहायलाच पाहिजे तुम्हाला.
ऍक्टिव्ह तुम्हाला राहायलाच पाहिजे. आणि ह्याच ऍक्च्युली आपण न्यूमरोलॉजीमधून गाईडलाईन्स घेऊ शकतो की जनरली तुम्हाला नुसत्याच रेमेडीज किंवा नुसतं काहीतरी हे ठेवा, ते ठेवा, हे घाला, ते घाला आणि मग तुम्हाला सगळं चांगलं होईल, असं कधीच नसतं.
हम्म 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 प्रॅक्टिकल अप्रोच, प्रॅक्टिकल approach.
असं कधीच नसतं. सो तुम्हाला कर्माला पर्यायच नाहीये, ते तुम्ही करायचंच आहे.
बरोबर आहे.
पण तुम्ही जर सगळं ग्राउंडवर्क करून ठेवलं असेल तर आता 2026 मध्ये सगळं तुम्हाला ऍक्शन तुम्ही त्या पद्धतीने जर एक एक हे करत गेलात तर तुम्हाला सगळ्या गोष्टी चांगल्या नक्कीच मिळू शकतील, का नाही मिळणार?
हम्म. बरोबर. तर 2025 हे वर्ष जसं उलाढालीचं आणि खूप त्रासाचं, बऱ्याच जणांना हेल्थ इश्यूज आले आणि फायनान्शियल प्रॉब्लेम्स आले, तसं हे वर्ष जनरल कसं जाणार आहे म्हणजे?
हो हो, हे वर्ष जनरल चांगलं जाईल. एक तर रवी आहे ना, तो तुमच्या आरोग्याचा पण कारक आहे.
हम्म. ओके.
सो स्पेसिफिकली एक सवय म्हणून लावून घ्यायची की सकाळी लवकर उठणे किंवा सूर्यात थोडा वेळ राहणे.
हम्म. बरं.
सो ती किरणं आपल्या अंगावर पडून हे जरी तुम्ही एक 10 मिनिटं थोडं सुरुवात करत करत थोडा वेळ जर तुम्ही केलं ना, तुम्हाला आपोआप जाणवेल की तुम्हाला कॉन्फिडंट वाटतंय.
हम्म हम्म.
तुम्हाला अँझायटी, डिप्रेशन ह्या लोकांनी तर स्पेसिफिकली हे पाळावंच की उन्हात तुम्ही एक अर्धा तास जरी थांबलात ना तरी तुम्हाला हे सगळं जाणवेल की मला खूप जास्ती चांगलं हे मिळतंय.
तरी खूप फरक. अरे वा. हम्म.
व्हिटॅमिन डी तुम्हाला मिळणार आहे.
करेक्ट.
सो आरोग्याच्या दृष्टीने रवीच कारक असतो.
हो.
सो रवीचंच हे वर्ष आहे. सो आरोग्याच्या दृष्टीने हे चांगलं असेल, पण तुम्ही त्या पद्धतीने अप्लाय करायला पाहिजे की तुम्ही तसं जर तुमची सिस्टीम नीट ठेवली, तुमची रेग्युलॅरिटी ठेवली, तुम्ही फोकस्ड वागलात.
हम्म हम्म. करेक्ट आहे. बरोबर.
आता रवी पुन्हा वडिलांना रिप्रेझेंट करतो.
हम्म हम्म.
सो तुम्ही वडिलांशी चांगले रिलेशन्स ठेवा, त्यांच्याशी वादावादी करू नका.
बर.
त्यांच्याशी जर चांगले रिलेशन्स ठेवलेत तुमचा रवी आपोआप स्ट्रॉंग होईल, आपोआप चांगले तुम्हाला रिझल्ट तो देईल या पद्धतीने.
चांगलंच होणार. बरोबर.
सो एक तुम्हाला फोकस असणे, जे आहे ते मिळणे, हे याचं हे वर्ष आहे, पण तुमच्या कष्टाला किंवा तुमच्या कर्माला पर्याय नाही, ते तुम्हाला करायचंच आहे.
हम्म. बरोबर. करावंच लागणार.
सो तुम्ही जोर लावून जर हे सगळ्या गोष्टी केल्यात तर तुम्हाला खूप चांगले रिझल्ट असे मिळू शकतात. आणि आता हे वर्ष जे आपण अनुभवलंय प्रत्येकानेच, सो त्याच्यातून पण थोडंसं सावरून आपल्याला पुढे जे जायचंय की मला काहीतरी नवीन काहीतरी करायचंय, पुढे जे जायचंय त्याच्यासाठी हे वर्ष 2026 खूप छान आहे.
हम्म. बरोबर. खूपच चांगलं, वा, मस्त सांगितलं तुम्ही.
सो आपण हे नक्कीच करू शकतो.
हम्म हम्म. फारच छान. आजच्या एपिसोडमध्ये तुम्ही सगळ्या 2026चा ओव्हरव्ह्यूज दिला, पर्सनल नंबर वर सुद्धा छान सांगितलं आणि भाग्यांक आपला कसा असतो आणि तो कसा काढायचा आणि त्याच्यावर पण सुद्धा छान तुम्ही सांगितलं. तर आता जाता जाता एक टेकअवे मेसेज तुम्ही आपल्या सगळ्या नंबरसाठी काय सांगाल?
सगळ्या नंबरसाठी जनरलीच आता हे 2026 साल जे आहे त्याच्यासाठी टेकअवे मेसेज 3 शब्दांचा आपण छान वापर करायचा, सरेंडर, विजडम आणि ॲक्शन.
सरेंडर का राजा आहे, सरेंडर करा, तो तुमचं भलंच करणार आहे. सो कुठेही इगोज जास्त डेव्हलप करून घेऊ नका. सो इगोज असतील तर मग सगळ्या गोष्टी प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतात.
बरं. कंट्रोल ठेवायचं. बरोबर.
सो सरेंडर करा, विजडम, तुमचं नॉलेज पण वाढवा, सगळ्या त्या पद्धतीने तुम्ही वागा आणि ऍक्शन तर असणारच आहे, कारण रवी आहे, सो त्याला ऍक्शन लागणार आहे.
ओके. बरोबर.
सो तुम्ही काम करा जोरात, सगळं हे करा, जोरात गाडी जाऊ द्या की यश तुमच्याकडे येणारच आहे.
परफेक्ट.
या गोष्टी तुम्ही घेऊच शकता.
वा, फारच छान. <laughs> Thank you so much ma'am. मस्त आजचा एपिसोड झाला आणि खरंच आपल्या प्रेक्षकांना सुद्धा जसं मागच्या वर्षी तुम्ही छान ते प्रेडिक्शन सांगितलं तसंच 2026 सुद्धा खूप सुंदर पद्धतीने सांगितलं आणि तुम्हा सगळ्यांना सुद्धा नवीन वर्ष हे खूप छान जाऊ दे. आणि तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला त्याबद्दल कमेंट्समध्ये लिहून नक्की कळवा. आणि thank you so much ma'am आजच्या एपिसोडमध्ये आल्याबद्दल.
yes, हो, मलाही खूप छान वाटलं आणि मला तुझं खूप कौतुक पण वाटतं की तुझ्या पॉडकास्टमध्ये खूप वेगवेगळे विषय तू त्याच्यामध्ये इन्क्लूड करतेस.
हो. हो.
त्याच्यामुळे जनरली सुद्धा एक नुसतं बघितलं तरी अरे किती काय काय चाललंय, किती लोक काय काय वेगळं वेगळं करत असतात, किती आपल्याला शिकता येईल, या दृष्टीने पण तुझे इन्फॉर्मेटिव्ह सगळे पॉडकास्ट असतात.
<laughs> हो. हो, हो, खरं. <laughs> Thank you.
so सगळ्यांनी अवश्य बघत राहा, तिचं लाईक करा, शेअर करा, Subscribe करा, हे नक्कीच.
Thank you. Yes. Yes.
So Priyanka, all the best तुला.
Thank you ma'am. Thank you so much.
खूप छान तुझी पण एक पुढच्या वर्षी छान वाटचाल होऊ दे, छान सगळ्या गोष्टी होऊ दे.
<laughs> हो. Thank you so much. <laughs> आजचा एपिसोड कसा वाटला त्याबद्दल कमेंट्समध्ये लिहून कळवा आणि Piyu the storyteller या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.